बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये एक जागृत टीम या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर उपस्थित झाली आहेत. अनेक वेळा या ठिकाणी अपघात होतात. आपण पाहू शकता देगलूर ते मुक्रमाबाद असेल, उदगीर महामार्ग, ज्या ठिकाणी नुसतं एक ऑटो पास होऊ शकत नाही असा हा मोठा महामार्ग आहे, त्या ठिकाणी मोठे वाहनावर दररोज अपघात होतात. असे तशाच पद्धतीला कर्नाटक या ठिकाणी जाताना सुद्धा अपघात मोठे घडत आहेत. हा महाराष्ट्रात तेलंगणाचे, कर्नाटकचे प्रवासी आल्यानंतर त्यांना असं वाटतं की एका नरकात आल्यासारखं इकडलं चित्र आहे आणि तिकडे असताना त्यांना स्वर्गासारखं वाटतो. जे महामंडळसुद्धा या ठिकाणी येतात त्यांनासुद्धा असं वाटतं की एका तारेवरची कसरत करत त्यांना चलावं लागत अशी या ठिकाणची दैनंदिन अवस्था. आणि त्याच्यासाठी आपण पाहू शकता संपूर्ण जागृत टीम या ठिकाणी उपस्थित झाली आहेत. मोठ्या अन्याय अत्याचार या ठिकाणच्या नागरिकांवर, ऑटो चालकांवर, टू व्हीलरवर असे होत आहेत. दररोजचे अपघात, जे घरचे कुटुंब संसार चालविणारे व्यक्तींचे अपघात होऊन या ठिकाणी निधनसुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याची मागणी लवकरात लवकर ते होण्यासाठी, रस्ता चालू होण्यासाठी आणि चांगल्या पद्धतीचा महामार्ग होण्यासाठी संपूर्ण सज्ज झालेले या ठिकाणी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आलेली आहे. काय सांगणार कैलास इतके साहेब, कशा पद्धतीने आपली आजची मागणी?
खरं तर अत्यंत महत्त्वाचं आहे. इकडं बाजूला तेलंगणामध्ये चांगले रोड, कर्नाटकच्या बॉर्डरवर चांगले रोड, अगदी चांगल्या रोडानं प्रवास करून लोक खड्ड्याच्या रस्त्यात महाराष्ट्र लागला की खड्ड्यांचे रस्ते चालू होतात. हानेगाव ते देगलूरला येणार रोड, बल्लूर फाटा ते मानूर जाणारा रोड, देगलूर ते उदगीर जाणारा रोड, याला नॅशनल हायवे म्हणून दर्जा आहे. इकडे पीडब्ल्यू डी राज्य मार्गाचा दर्जा आहे. रस्ते जर बघितला तर गावाला गावातल्या खड्ड्यांचे रस्ते राहतात, त्या पद्धतीने हे खड्डेमय रस्ते आहेत. या यामुळे लोकांना मरण यातना सहन कराव्या लागत आहेत. अत्यंत महत्त्वाचा शब्द आपण वापरलात. आपण एक अभ्यासू पत्रकार आहात. आपण त्या त्या भागात एक वर्षापूर्वी आपण बेश्रम आंदोलन केलं होतं, या खड्ड्यामध्ये बेश्रम लावलं होतं, तरी या बेश्रम लोकांना मात्र त्याचा काही फरक पडत नाही. म्हणून सत्तेत बसलेल्या आणि खुर्चीत बसलेल्या सगळ्या अधिकारी आणि लोकप्रतिनिधींना आम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला निकृष्ट दर्जाचं अन्न भेटतं कॅन्टीनला, तर
नाही, बेश्रम आंदोलन केल्यावेळेस थोडंसं बेश्रमपणा त्यांना आठवल्यामुळे नुसतं मुरुम टाकून डागडुजी करत.
फक्त मुरुम टाकले पण परत खड्डे तुम्ही पाहताय, एक वर्षामध्ये परत खड्डे झाले. म्हणून आम्हाला हे खड्डेमय रस्ते नको, खड्डे बुजवण्याचं नाटक नको. चांगले परमनंट आणि चांगले रस्ते पीडब्ल्यूडीने इकडे, नॅशनल हायवेने इकडे, अत्यंत चांगल्या दर्जाचे रस्ते आम्हाला हवेत. ते रस्ते तात्काळ व्हावेत. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे दोन्ही रस्त्याच्या दुतर्फा खूप मोठ्या प्रमाणात झाडे झुडपे झालेले आहेत.
या ठिकाणी रे जेव्हा निवडणूक येते त्या वेळेस रेल्वे महामार्ग करू, आम्ही असं करू, या ठिकाणचे नुसते बॅनर लावण्यात येतात आणि आता प्रत्यक्षात जे आहे त्याची का दखल घेत नाही?
ते कदाचित आमचे ज्येष्ठ लोक नक्की सांगतील तुम्हाला. आपल्याला अनुभव गेले दहा बारा वर्षाचा आहे. देगलूर उदगीर रोडचे बॅनर किती वेळेस लावले आणि किती लोकप्रतिनिधी लावले याचा अभ्यास केला तर आमच्या त्या पुराता म्हणून नावं घेऊन एवढे म्हणजे, पण नागरिकांनी आता विचार करणं गरजेचं आहे.
साहेब, आज अधिवेशन चालू आहे. अधिवेशनामध्ये अनेक मुद्द्यावर चर्चा होत आहे, परंतु स्थानिक लेवलचे जे रोडचे, नाल्याचे, रस्त्याचे जे प्रश्न असतात ते कधी मांडणार आहेत?
बहीण या योजनेकडेच लक्ष दिलेले आहे, परंतु प्रत्यक्षात या ठिकाणी स्थानिकचा जे काही मुद्दा आहे, ज्यांना दररोज दळणवळण करण्यासाठी म्हणून या ठिकाणी ये जा कर करण्यासाठी लोक येतात, परंतु त्या ठिकाणी त्यांचं लक्ष नाही. खरं म्हणजे या आमच्या भागामध्ये, देगलूर या भागामध्ये या ठिकाणी आरोग्याची सुविधा अनेक मोठमोठे दवाखाने असल्यामुळे कर्नाटक राज्यातून ते तेलंगणा राज्यातून या ठिकाणी येत लोकांचे पेशंट येतात. पण या ठिकाणी येत असताना अतिशय लोकांना यातना सहन करावे लागतात. म्हणून या ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत आणि अतिशय म्हणजे अतिशय रहदारीचा ठिकाण रस्ता झालेला आहे. तरी पण या पी डब्ल्यू डी ऑफिसला कसल्याही प्रकारचं त्यांनी दखल घेत नाही, त्यांना कसल्याही प्रकारची काळजी नाही. म्हणून मी या ठिकाणी आम्ही या भागातील सर्व कार्यकर्ते असं ठरवलं, सर्व विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की बाबा ह्या रस्त्यासाठी आपण आंदोलन करावे लागेल, म्हणून आंदोलन करण्याचं आम्ही एकवीस तारखेला ठरवलं आहोत. जर एकवीस तारखेपर्यंत प्रशासनाने जर याच्याकडे लक्ष दिलं तर योग्य, नाही दिलं तर मग आम्ही एकवीस तारखेला संभाजी छत्रपती संभाजी राजे चौक करटखेल या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्याचं ठरवलं.
आज आपण पाहू शकता या ठिकाणी सर्व जनतेमध्ये मिसळून असणारे मच्छिंदर गवाले साहेब सुद्धा आहेत. त्यांना देगलूरला येताना कसं वाटतंय आपल्याला मरखेल?
खऱ्या अर्थानं गेले पंधरा वर्षापासून आम्ही त्या रस्त्यानं आम्ही जातो. अनेक जीवघेणे अपघात झालेले आहेत आणि सगळ्यात दुर्दैव म्हणजे त्या विभागांचे जे अधिकारी आहेत ते आम्हाला महिन्यामध्ये एक का दोन दिवसच दिसतात, ते बी त्या संबंधित गुत्तेदारांचे काय त्यांचं नातेसंबंध आहे तेवढंच पूर्ण करण्यासाठी. पण आता ह्या आपल्या माध्यमातून आम्हाला सांगणं आहे की हा रस्ता जो आहे हा रस्ता येणाऱ्या एकवीस तारखेपर्यंत आपण पूर्ण करावा आणि त्या दोन्ही बाजूला जे कुंपण आहेत, वयक्स बाबळीचे झाडं आहेत, ते अनेक मोटरसायकलवर वारंवारमध्ये पडलेले आहेत. आठ आठ दिवस ते झाडं यांनी काढलेले नाहीत. तर येणाऱ्या काळामध्ये सगळ्या संबंध नागरिकांच्या वतीने करटखेड चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन केलं जाणार आहे. संबंधित <clears throat> लोकप्रतिनिधींनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं, त्यांनी संबंधित डिपार्टमेंटला आदेश द्यावा.
नाही, या ठिकाणी रोड मंत्री नितीन गडकरी साहेबांनी असं म्हटलं होतं की येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर हा मोठा रोड होईल, त्याचं आतापर्यंत काय झालं?
आणि काय आता आमदार खासदारांनी या संदर्भामध्ये प्रत्यक्ष भेटून त्यांना हे प्रश्न मांडलेले आहेत. फक्त शब्दच दिलेला आहे, पण रस्ता आणखी अद्याप पूर्ण झालेला नाही. आणि म्हणून आता जनतेचा आक्रोश आणि हे सहनशीलतेच्या बाहेर गेलेली आहे आणि जनताच हे रस्ता रोको आंदोलन करणार आहे. यांना कुठलं पक्ष किंवा कुठलं संघटना असं त्याला लेबल नाही, जनतेचा आक्रोश आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्या माध्यमातून संबंधितांनी तातडीनं याची दखल घ्यावी हीच अपेक्षा आहे.
राबविण्यासाठी आपण मतदान केला होता, परंतु या ठिकाणी विकास गंगा गंगा कधी वाहणार?
आज या प्रसंगी विकास हरवला असं सांगण्याची गरज हे लोकप्रतिनिधी असतील यांच्या मार्फत होत आहे. इलेक्शनच्या टाइमला आमचं मतदान करून घेण्यासाठी नांदेड ते बिदर रेल्वे चालू झाली असे बॅनर आम्हाला दाखवले जाते आणि राष्ट्र राष्ट्रीय मार्ग एवढ्या कोटीचा मंजूर झाला असं हे मॅसेजद्वारे क कळवण्यात येते. मग एकदाचे आमचे मत घेतल्याच्या नंतर पाच वर्ष ते रेल्वे कुणीकडे की आणि ते राष्ट्रीय महामार्ग कुणीकडे की. राष्ट्रीय महामार्ग तर सोडाच, पण आम्हाला अक्षरशः टू व्हीलरवर प्रवास करण्यासाठी नाकी नऊ धरू धरून प्रवास करावा लागते. आज बरेच ॲक्सिडेंट झाले, बरेच तेरा लोकांची काहीतरी जीवितहानी झाली, पण या लोकप्रतिनिधींना आणि प्रशासनाला अजिबात जाग आलेली नाही.
साहेब नमस्कार.
तर येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस लोकप्रतिनिधी म्हणजे असं भूलतापा देऊन मतदान घेण्याचं काम करेल त्यावेळेस आम्ही त्यांना नक्कीच उत्तर देणार आहोत. तर एकवीस तारखेला आम्ही छत्रपती संभाजी महाराज करडखेड चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. त्या अगोदर जर शासनाला, प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला जाग येऊन तो मा मार्ग काढण्याचा प्रयत्न करावे ही नम्र विनंती.
आपण या ठिकाणी पाहू शकता, येणाऱ्या एकवीस तारखेला करडखेल छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्याचं तीव्र या ठिकाणी संताप संपूर्ण नागरिकांना दिसून आला. आपण पाहू शकता, अमूल्य मत घेण्यासाठी वेळोवेळी या ठिकाणी राजकीय पुढारी पुढाकार घेतात आणि श्रेय पण घेतात की आम्ही हा रोड करणार अशा पद्धतीचे या ठिकाणी बॅनर लावण्यात येते. परंतु जेव्हा निवडणूक संपते, बॅनर संपतो, विषय संपतो, चॅप्टर क्लोज होऊन जातो, त्याच्यानंतर त्याच्याकडे कोणाची दखल राहत नाही. फक्त असे जे अमूल्य मत करतात आणि मतदान करून जे हे लोक विकासाची गंगेची वाट पाहतात आणि त्यांना आज त्याच्या गंगेमधून नसता जीव घेणे गंगेतून प्रवास करावा लागते असे त्यांच्यावर प्रसंग येते. ते आज या ठिकाणी संतापजनक प्रतिक्रिया देत या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर उपस्थित झाले होते. पी डब्ल्यू सी डीला सुद्धा जागृत करण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. कॅमेरामॅन सोबत मी साक पडेल, N C N news T V.